नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? बरंच असलं पाहिजे. तर आजची माझी ड्युटी झालेली आहे आणि मी लागते आता गार्डनच्या कामाला. आणि ड्युटी म्हणजे आज सेंट्रल स्कूलमध्ये एक्झाम ड्युटी होती, त्यांचे एक्झाम चालू आहेत ना, तर लवकरच आज घरी आले. दीडला त्यांचा पेपर संपलेला असतो आणि शाळा जवळच आहे. तर चला मग लागलेली आहे कामाला. आणि आपल्या ओळखीपैकी कुंभमेळ्याला जाऊन आलेत म्हणून ते जेवण ठेवले होते सगळ्यांसाठी, पूजा वगैरे ठेवलेली होती. तर तिथं आमचं जेवण पण झालेलं आहे. खूप लोक कुंभमेळ्याला जाऊन येत आहेत. इथं पहा भेंडी किती छान, तुम्ही पाहिलीच असेल. आता एक एक निब्बर पण होत आहे, तोडणार आहेत मी आता एक दोन दिवसामध्ये भेंडी पण. आणि इकडे पहा टमाटरचे झाडं चार राहिलेले आहेत, दहा लावलेल्यापैकी. म्हणजे आपण जेवढे लावतो तेवढं तर येतच नाही. आणि इकडे तुम्हाला मी दाखवलेच आहे की तांदूळशाची भाजी खूप आहे. आणि हे पहा छिद्र घुसीने केलेलं आज परत केलेलं आहे, म्हणजे थोडंसं केलेलं आहे त्याच ठिकाणी, आणि इकडे दुसरीकडे केलेलं आहे. इथं पहा, तर अजून माझं काम संपलेलं नाही. घुशीला इथून पळवायचं अजून काम माझं शिल्लक आहे. आज पण माझं काम वाढलेलं आहे, ते पण मी छिद्र बुजवणार आहे. आणि कसं ते पहा तुम्ही. हे पहा तांदूळशाची भाजी किती आहे. आणि इकडं चाललेलं आहे दोडक्याची वेल, मस्तपैकी दोडके छान छान मिडे लागलेले आहेत आणि थोड्याच दिवसात ते दोडके पण येणार आहेत. इथे पहा कोथिंबीर खूप छान हिरवीगार, दररोज थोडी थोडी तोडत असते भाजीसाठी पाहिजे त्यावेळेस. आता त्या दिवशी लावलेल्या मिरचीला पहा फुलं लागलेली आहेत. हे पहा फुलं, आणि हे फुलं पहा, हे फुलं पहा किती मस्त कलर आहे. टमाटर लागलेले आहेत लहान लहान, पूर्वी लागलेले तर खराबच झाले. आता हे पण पहा खूप छान, इथं इकडं झाड आणून ठेवलेलं आहे ना ते. इकडे पहा हे पण फुलं लागलेले आहेत मस्तपैकी सर्व काही गार्डनमध्ये. ह्याला अजून फुलं उमलले नाहीत वाटतं असं आज, तर असं सर्व काही फुललेलं आहे. ह्याला किती छान छान फुलं लागलेले आहेत पहा, मस्तपैकी फुलं. ह्याचा कलर पण छान आहे ना, एकदम नारंगी कलर आहे. ह्याच्यामध्ये रेड वगैरे पण कलर असतो. तर अशी ही शेवंती पण एक ना एक फुलत असते, गार्डनला शोभा देत असते. जास्वंदाचं पहा एक दोन आणि इकडे एक लागलेलं आहे, तीन, म्हणजे तीन जास्वंदाची फुलं आज फुललेले आहेत. पांढरा जास्वंद हे पण मी टांगलेले आहे ना, त्याला पण खूप छान फुलं लागायला लागलेले आहेत. आणि हे पहा, ह्याला मी सा म्हणत होते फुलंच येत नाही, आता छान पिंक कलर आलेला आहे. त्याला आपण विंचाचं झाड म्हणत असतो ना, तर खूप छान. म्हणजे हे पेरू पण खूप आता एकदम सगळीकडे पसरून गेलेले आहेत, पण लहान आहेत अजून, येतील थोड्या दिवसात तेही. इथे गुलाब खूप छान आलेला आहे, गुलाब पण.
तर अशा प्रकारे ह्याला पण कळी आलेली आहे. आणि इथं मिरच्या लावलेल्या ते पण छान टवटवीत आहेत अगदी मिरच्यासुद्धा. ह्याला पण किती छान फुलं पहा, हे पहा किती मस्त फुलं लहान लहानच आहेत पण. तर चला आज इथली मी मेथी काढून घेते आणि हे जागा मी खाली करते आणि इथं मी काहीतरी बी टाकते, म्हणजे काय येतंय पाहते एवढ्यामध्ये. आणि सगळं बी आहे ना माझ्याकडे खूप जुनं जुनं झालेलं आहे म्हणून ते येत नाही बहुतेक. तर मी नवीन बी आणण्याचा पण प्रयत्न करते. अगोदर घरातलं जे बी आहे ना ते संपवून टाकते. तर इथं पण लावणार आहे, इकडच्या पॉटमध्ये पण टाकलेले होतं, काहीच आले नाही. तर आता इथं एक जागा खाली आहे, तर इथं मी लावून टाकते आंबाडी. हे पहा आंबाड्याचं बी आलं तर आलं, नाही तर नाही. परत दुसरं पण बी नवीन बी टाकेन. हे खूप जुनं बी आहे आणि तसं जुनं बी येत नसतं, तरी पण एखादा काही चांगला असेल तर येऊ शकेल म्हणून लावलेला आहे. चला इथं पण मी टाकते बी. इथं पण थोडंसं म्हणजे वांग्याचे बी होते, ते खूप जुनं हे पहा वांग्याचं बी होतं. आलं तर आलं, नाही तर गेलं असं समजूनच लावायचं, येईल म्हणून नक्की नाही. कारण मी अगोदरच सांगायला लागले खूप जुने बी आहेत हे, खूप दिवसाचे. मध्ये गार्डनिंग थोडीशी बंद ठेवली होती आम्ही, त्यामुळे ते जुने होऊन गेले ठेवून ठेवूनच. आणि इथं मी टाकते आता भोपळ्याचं एक आहे, दोडक्याचं आहे, इथं टाकून देते मी. एकाच ठिकाणी लावते, आलं तेवढे येतील असं टोबायचं त्याला, टोबून वरून थोडंसं माती घालून त्याला झाकायचं एकदम म्हणजे व्यवस्थित. आलं तर येईल, हे पण सांगता येत नाही, त्या दिवशी पण मी लावलेलेच होते. तर चला आता हे लावू आपण, काम करू घुशीचं, त्याला कायमचं बंद करण्याचा प्रयत्न करू. मी आणलेली आहे तिकडून कॉन्क्रीट, खूप कॉन्क्रीट आहे आमचं घरच्या बांधण्याचं, किती जाईल तेवढं जाऊ द्या, पण हे घुशी इथून निघून गेली पाहिजे, पळून गेली पाहिजे. आणि त्याला औषध पण मिळतं, ते पण पाहू. तर औषधाच्या अगोदर हा उपाय करून बघू, गेलं तर ठीक आहे. अशा प्रकारे मी ते बारीक जे कॉन्क्रीट आहे ते घालून घेते पूर्ण वेजामध्ये दोन्हीकडे. आता बहुत उद्या संपत आहे ह्याचं घुशीचं काम की आणखीन दुसरीकडे छिद्र करतं ते तुम्हाला मी दाखवेनच. दररोजचे दररोज मी अपडेट गार्डनचे तुम्हाला देत असते. आज असलेली भाजी उद्या राहत नाही, उद्या असलेली भाजी परवा राहत नाही. त्याच्यामध्ये आकार, रंग वगैरे सगळ्यात बदल होतो, परिवर्तन होतो. आणि अशा प्रकारे गार्डनचं काम माझं चालू आहे. नवीन नवीन तुम्हाला अपडेट मी देत राहणारच आहे. तर चला आज हे काम माझं महत्त्वाचं काम हे आज झालेलं आहे, म्हणजे घुशीवरती उपाय. बहुतेक आता घुस बंद व्हायला पाहिजे, पाहू आता काय होतंय ते. आणि दुसरीकडे जर केलं तर आणखीन हेच टाकून मी बंद करेन, हार नाही मानायची.
तर आजचा तुम्हाला हाच सुविचार मी पाठवलेला होता, पराभवाला घाबरू नका. पराभव आला ना तर घाबरायचं नाही. एक मोठा विजय जर झाला आमचा, यश जर मिळाला तर तुमचे सर्व पराभव पुसून टाकू शकतो. आपण किती असफल झालो जीवनामध्ये ते सर्व आपण विसरून जातो. लोक पण विसरतात की आपण किती हार मांडली ह्या जीवनामध्ये. यश दिसतं लोकाला. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की जे लोक तुम्हाला खाली खेचतात, म्हणजे हे करू नको, ते करू नको, हे बरोबर नाही, ते बरोबर नाही असं म्हणतात ना नेहमी, ते तुमच्यापेक्षा खूपच खालच्या पातळीवरचे असतात. म्हणजे आपल्या लेवलचे सुद्धा नसतात ते, आपल्याहून खूपच खालच्या दर्जाचे लोक असतात जे आपल्याला मागे खेचतात. तर म्हणून जे मागे आपल्याला खेचतात ना, आपण काही नवीन करायला लागलं की आपला विरोध करतात, आपल्यासमोर म्हणत नाहीत पण मागे म्हणतात. आता यूट्यूबरचं पण तसंच आहे, व्हिडिओ काढणाऱ्याचं पण तसंच आहे. कुणी काही म्हणतं, कुणी काही म्हणतं, कुणाला आवडतं कुणाला नाही आवडतं. तर काही मागे पण खेचण्याचा प्रयत्न करत असतात, आपल्याला डिमोरलाइज करतात, आपलं कॉन्फिडन्स लो करण्याचा प्रयत्न करतात. असं काही बरेच हातकंडे ते आपल्यासाठी, म्हणजे आपण काहीच करू नये, एकदम काहीच हार मानून जीवनात आपण पण बसावं असं त्यांची इच्छा असते. तर तसं न करता तुम्हाला जे जीवनात करायचं आहे ते करा, पुढे जावा आणि यश हे नक्की मिळणार. जर प्रयत्न असेल तर त्यात यश हे नक्की मिळणार. यशासाठी झटा. पराभव होणं हे काही अपराध नाही, पण यशासाठी झटत नाही ते मात्र नक्की अपराध असतं. म्हणून अपराध करू नका, यशासाठी झटा, प्रयत्न करा, सफलता प्राप्त करण्याचा नेहमी प्रयत्न करत राहा, यश नक्की मिळेल. तर अशा प्रकारे आजचे जे गार्डनचे काम आहे माझे झालेले आहे. तर लोक काही पण म्हणत असतील तर लोकांचं ऐकून आपलं डोकं खराब करून घेऊ नका. तुम्हाला जीवनात जे करायचं आहे ते करा. तुमचं काम तुम्हाला चांगलं वाटत असेल, त्या कामामध्ये तुम्हाला आनंद येत असेल, ते काम तुम्हाला सर्वश्रेष्ठ वाटत असेल तर ते नक्कीच करा. आणि लोकांच्या पायामध्ये जाऊन आपण आपल्या पायावर धोंडा घालून घेऊ नका. तर चला आजच्या व्हिडिओला मी इथं संपवते. आज एवढी मेथी मिळाली. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.